नमस्कार मी उजेला सर्वांचं स्वागत करते आज आपण पौष्टिक असा नाश्ता बनवतोय बघा नाचणीपासून नाचणीचं आप बनवलं तर जाळीदार आहे आतून किती पोकाळ जाळीदार बनलेत बघा आपल्याला किती जाळी सुटली तुम्हाला दाखवते बघा अगदीच लुसलुशीत तर जा भरपूर जाळी सुटली आपल्याला आणि ही पौष्टिक नाचणीचा बघा चटणी बरोबर तुम्ही असं खाऊ शकताय चटणी बनवून तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया रे। अशा पद्धतीने मी नाचणी आणलेली आहे बघा कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळू शकते लाल कलर असते आणि बारीक असते आणल्यानंतर निवडून घ्यायची कचरा काही काडी असते पाकडून घ्यायची बारीक खडा असतात तर नाचणीमध्ये ते पण बघून घ्यायचं ताटामध्ये वरून घेऊन असं स्टीलचं ताट तुम्ही घ्या आणि त्याच्यात निवडायला घ्या आहे निवडल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे स्वच्छ धुल्यानंतर आपण अर्धा चमचा मी ती त्यांना घालते आपण भिजवताना घालायचं आता आणि रात्रभर भिजायला ठेवायचं सकाळ आता आपण वाटून घेणार आहे तुम्ही आठ तास कधी पण भिजायला ठेवा रात्री वाटलं तर तुम्ही सकाळ आपण बनवू शकता आता आपण भिजायला ठेवणार आहे भिजले नाचणी आपण काढून घेऊ आठ मिक्सरच्या भांड्यात आपण आता वाटून घेणार आहे अजिबात आपण दुसरं काहीच वापरत नाही फव वापरत नाही तांदूळ नाही का उडदाची डाळ सुद्धा वापरली नाही आपण फक्त तर नाचणी पासून आपण आपो बनवतोय प्युअर असं पौष्टिक तुमच्या घरात कुणाला डायबेटी असते तर तुम्ही ह्या सप्प नाश्त्याला बनवून खाऊ शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतले बारीक वाटून घेतले बघा आता एक भांड्यात आपण काढून घ्या वाटल्याला सगळं पीठ आपण त्या भांड्यातलं काढून घेणार आहे आता काढून घेतल्यानंतर झाकून ठेवायचे एक पाच सहा तास पीठ चांगलं आपलं भिजून आंबून येते वर फुगून येते बघा पीठ चांगलं फुगलंय आपलं बघा तुम्हाला मी दाखवते बघा किती फुगले बघा चांगलं आंबले भरपूर आंबले पीठ जाळे सुटले आपल्या पिठाला पण मिक्स करून घेऊया सगळं ढवळून घ्यायचं एकसारखं करून पळी फिरवून चमचा फिरून आपण मिक्स करून घेऊया थोडसं चईपुरतं मीठ घालायचं आपल्याला पत्र आता गॅसवर ठेवायचंय गरम करायला पत्र आपण गरम करायला ठेवलं होतं तर तेल ते लावून घेऊया चमच्यानं पण तुम्ही सोडू शकता बरस नस लावू शकता जास्त तेल ते पण लागत नाही ज्याला कोणाला तेलकट नाश्ता नाही खायचा अशा पद्धतीने नाश्ता बनवून खाऊ शकता आता आपण चमच्यानं सोडून घेऊया असा छोटा चमचा घ्यायचा एक एक दोन दोन सोडून घ्यायचं चमच्यामध्ये जेवढं पीठ बसतं तेवढं भरपूर याच्यात फायदा असतो तर नाचणीमध्ये खायला आपल्या नाचणीचे डोस बनवून खाऊ शकता नाचणीची भाकरी नाचणीच सर्व हे आपपत्यात मी घालतले पीठ आपण घालून घेतले तर झाकण ठेवायचं एक दोन तीन मिनिट आपण झाकण ठेवूया आता चेक करूया अजून थोडीशी वरली बाजू कच्ची वाटली मला परत एकदा मी झाकण ठेवलं असं तुम्ही बघू शकताय एखाद्या लाकडाचे चमचा असतात तुमच्याकडे त्यांना पण बघू शकताय चमच्यान पण बघू शकता तुम्ही पटकन पलटी करून घ्यायचं आपलं खालची बाजू चांगली आपली भाजून निघली आहे बघा सर्व आपण पलटे करून घेऊया आता अजिबात चिकटलं नाही बघा आज पत्र पत्र वापरून का आता काढून घेतले बघा टकले नाही अजिबात पलटी करून घेतले परत एकदा मी झाकण ठेवलं तर आता दुसऱ्या बाजून पलटी करून बघूया आपण तर आपलं चांगलं खालच्या पण बाजून भाजलेलं आहे दोन्ही साईडनं आपको आता आपण पलटी करून घेतलं आता आपण काढून घेऊ आपला तयार झाले तर काढून घेऊ किती छान आले बघू शकता कसं मस्त दिसतात आम्ही कलर पण किती छान आहे बघायचा चॉकलेट सारखा आपण सर्व काढून घेतले बघा तर राहिलेला पण आपण सोडून घेऊ त्याच पद्धतीने आपण राहिलेलं पण आता सोडून घेते झाकण ठेवून पलटी करून घ्यायचं दोन तीन मिनिटात लगेच वापरून घेतले बघा झाले तयार आपण काढून घेऊ पौष्टिक नाश्ता आपला तयार झाला बघा <laughs> सर्व आपण काढून घेतले बघा चटणी मी साईडला करून ठेवलेले खोबरं फुटानं घालून कशी वाटली आपली रेसिपी धन्यवाद